मित्रांनो, मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद, वायकरांची आणबान शान रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी आणि छोटा पॅकेट बाडा धमाका म्हणून ज्याची ओळख आहे असा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी या सावली मैदानात दाखल झालेला आहे. मित्रांनो, ही गर्दी बघा. हिंद केसरी कॉकटेल हा सुद्धा या सावलीच्या मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज कॉकटेलला बघायला एवढे फॅन्स मुंबईचे आलेले आहेत, काय सांगाल त्याविषयी?
हो, काय बैलच फॅन्स फॅन्स आहेत बैलाचं. बैल पहिल्यांदाच आलाय ना मुंबईत.
आज पहिल्यांदाच मुंबईत आलाय कॉकटेल. काल कुठं मुक्काम आला होता, कसं काय?
ते आपले म्हातारे दादा नाहीत का, त्यांच्या फार्म हाऊसवर फार्म हाऊसवर
हा, त्यांच्या फार्म हाऊसवर कसं काय झालेलं नियोजन तिकडे? काय
नियोजन मस्त केलं होतं. अं, अजून पण बैल होते, चॉकलेट दबंग सगळे त्यांच्या फार्म हाऊसवर होते.
चॉकलेट दबंग कोणा कोणाला घेऊन आलाय आज?
हां, आज कॉकटेल एक.
कॉकटेल.
हम्म.
शेट येणार आहेत का पिंटू शेट?
हो, शेट येणार की दादांच्या इथं, राहुल दादांच्या इथं गेले.
राव दादांकडे गेले.
हां.
आणि गुरुशेट यांचा परत एक फेरा बघायला भेटणार आहे म्हणजे.
हो, भेटणार आहे ना.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
अमर तात्या नमस्कार.
नमस्कार.
कसं काय, कुणाला आणले आज काय?
पहिलवान बादल आहे ते घरची बादल.
पैलवान आणि बादल. कसं काय म्हणजे नियोजन कसं काय, कधी निघालं?
नियोजन झालं होतं आधीच. आता बैल दोन तीन दिवस झाले इकडे आणले ते.
हा,
आता झालं नियोजन, मैदानाला आलोय, पोचले बैल.
म्हणजे कधी पळताना दिसणार आहेत काय, दुपारनंतर का आत्ता
झाले आता. नाही, दुपारनंतर म्हणजे एक थोड्या वेळात नाव दिलं की लगेच बघूया, नाही तर नाव कोणाचं बघायचं, फिरवायचं.
फिरवायचं?
हां,
कसं मैदान आहे आजचं काय?
चांगलं एक नंबर मैदान, फाट्या बिट्या चांगल्या केल्या ते.
आणि आपलं तीन फेऱ्याचं मैदान आणि हे बिनजोडचं मैदान, काय सांगाल, काय फरक आहे म्हणजे काय
तीन फेऱ्याच्या मैदानाला काय रोजच आहे. जरा नवीन आता बिनजोड म्हणजे मुंबईत बिन बिनजोडच असते ते.
काय वेगळं काय वाटतंय आज काय?
चांगला आहे मैदान. वेगळं काय, लांब आलोय जरा, बैल जरा मालकांची इच्छा होती मुंबईत पळावी ती, यंदा आलो घेऊन मग.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, शेवाळे आबांचा पाखऱ्या सुद्धा या सावली मैदानात दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
माझं नाव बिलाल.
बिलाल.
हम्म.
आज पाखऱ्याला घेऊन आलाय, कसं काय नियोजन असणार आजचं पाखऱ्याचं?
हम्म.
काय नाव वगैरे सोडले?
नाव सोडलं की.
किती अपेक्षा म्हणजे बक्षीस किती हे लावले काय?
बक्षीस दोन गोंड्याचं आहे.
दोन गोंड्याचं.
हम्म.
चांगलं नियोजन आहे. आबा वगैरे येणार आहेत का मैदानात?
आलेत त्याला.
आलेत.
हम्म.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव तुमचं?
व्यंकटेश बोकन.
गाव?
फुरसुंगी.
फुरसुंगी. कोणाला आणले आज?
गुरु.
गुरु. कोणा नाव सोडले काय?
नाही सोडला, धरायची शर्यत.
धरायचे आहे काय?
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
मामा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं सांगा एकदा प्रेक्षकांना परत एकदा.
बळीराम पोले, संभाजीनगर, गांधेली, संभाजीनगर.
सम- आज ओमकारला घेऊन आलाय, कसं काय नाव सोडले का कसं काय?
हो. नाव सोडताय आता शेठ.
शेठ सोडणार आहेत का?
हो.
चांगलं टॉपचं नियोजन दिसतंय, धमाका दिसणार आहे.
होईल ना, सगळ्याच्या प्रेक्षकाच्या इच्छेनुसार होईल.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद, धन्यवाद.
तुला मारला.
दादा नमस्कार.
नमस्कार. बोला.
अं, नाव तुमचं?
वासुदेव लक्ष्मण पाटील.
अं, गाव?
कुकसा.
उपसा, तालुका भिवंडी, म्हणजे इकडचंच आहे.
भिवंडी.
अं, कोणाला घेऊन आलाय काय?
नाही, चिकेला.
चिक्या. चिकाचं नाव सोडलंय का आत्ता काय?
हो, नाव सोडलं, गाडी नाही जमली, पण पेरवाला आले नाही.
हा, कितीवर सोडलंय काय?
हे अकरा हजार काय तरी, अकरापासून एकवीस पर्यंत काय.
अकरा हजार. शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव तुमचं?
आमचं नाव योगेश उगले.
अं, गाव?
सिन्नर.
सिन्नर. आज अं, कोणाला घेऊन आलाय काय?
शंभूला आणलेलं आहे.
आणि त्या पलीकडचं नाव काय?
राजा.
अं, घरचीच गाडी पळवणार आहे काय बिनजोडला?
घरचीच गाडी.
नाव सोडलंय?
हा, सोडलं.
अं, म्हणजे कधी धरणार आहे, दुपारनंतर का आत्ता?
दुपारनंतर.
शुभेच्छा तुम्हाला.
हो, धन्यवाद.
शेठ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज अं, कोणकोणते नंदी आणलेत काय?
आता आमच्या नंदी तर घरचीच गाडी आहे, पाखरे आहे, शंभू आहे, शंभू आहे, सोने आहे.
पाखऱ्या, शंभू आणि शंभू आणि सोन्या.
असं सोन शंभू सोन्या.
कसं काय नियोजन असणार आहे शंभूचं?
नियोजन आमची एक गाडी जोर झाली आहे शंभूला आणि सोन्याला. आता अड्ड्यात जरा बैल तर आल्यात, आता याच्यानंतर बघूया खेळ होईल तेव्हा.
म्हणजे घरचा साज पाळणार आहे.
हा, घरचीच बैल आहे.
आजचं मैदान म्हणजे तुमचं भागातलंच मैदान आहे,
हा, आमच्या भागातला पण मैदान आहे आणि आमच्यासाठी खूप लकी आहे, कारण की गेल्या वर्षी पण मी या मैदानात हॅट्रिक मारून गेलो.
म्हणजे एका दिवशी तीन बिनजोड.
तीन बिनजोडला गाड्या केल्या.
आजचं मैदान कसं काय, काय सांगाल आजच्या मैदानाविषयी?
आजचं मैदान तर देसाईचं बोला तर सालाबाद प्रमाणे आमच्या माख्या मुंबईमध्ये एक मे मैदान आहे का सव्वीस जानेवारीचा, आणि देसाई गाव हा बैलांचा मानला जातो. सव्वीस जानेवारीसाठी का खूप मोठा मैदान, नियोजन खूप छान आहे त्यांचा.
अं, नाव सोडलंय आता?
हा, नाव तर आम्ही बिंजोरलाच खेळणार आहे. एक नाव सोडलेलं, तिला गाडी जोर झाली आहे, नंतर आम्ही गाडी नावावरच खेळणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
हा, नमस्कार तुम्हाला पण.
अं, नाव तुमचं सांगा.
आमचं दक्षराम शरद गुडिया.
अं, गाव आपलं?
हेदुटणे.
हे दुटणे, म्हणजे इथलं भागातलंच मैदान दिसतंय. कोणाला घेऊन आलाय काय?
हा, हे आपलं बादल.
हा बादल.
हां.
आणि ह्याचं नाव?
L P.
L P. आणि हा हा कोणाचा आहे?
रायफल.
रायफल. घरची गाडी पळणार आहे कसे काय?
नाही, घरची गाडी पळणार आहे.
घरचीच गाडी पळणार.
हां.
नाव दे दिलंय काय?
हां, नाव सोडायला जायचं आहे आता.
सोडायला जायचंय. किती वर्ष काय सोडणार आहे काय?
काय माहिती, त्यांच्यावर आहे आता, आपल्यावर नाही ना.
हा, म्हणजे वर घरचे सांगतील तसं.
हां.
शुभेच्छा तुम्हाला.
स्मित शेठ नमस्कार.
नमस्कार.
आज काय सगळी फॅमिली म्हणजे मित्रमंडळी, काय सांगाल?
काय नाही, हा पारंपरिक मैदान आहे देसाईचा आणि रायफल आल्यावर सर्व येतातच मैदानाला. कुठला पण मैदान असू दे, रायफल मुंबईला उतरला तर घरातली सर्व येतात. म्हणजे त्याच्यासाठी सर्व उत्सुक असतात, मैदानावर कधी जातो बैल पळायला, कधी हे होतो ते सर्व. त्या
आणि आज तुमची सगळी दोस्त मंडळी आलीत, काय सांगाल त्यांच्याविषयी?
हो हो ती नेहमीच असते. ते पण रायफलचे फॅन आहेत. ती नेहमी जेव्हा रायफल येईल की ती नेहमीच असते सोबत.
फोनवर वगैरे विचारतच असतील कधी येणार आहे इकडं काय?
हो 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 ते त्यांचा हो त्यांचा ते चालूच असतो फोन, कधी
काळजी पण असतात कधी येईल कधी येईल.
दादा दादा काय सांगाल?
येणार कधी. ते कंटिन्यू आमच्याकडे येत असतात वगैरे, का कधी येईल, कधी असेल वगैरे, त्यांना वगैरे कॉल पण करत असतात बैल कुठपर्यंत पोहोचले.
आज काय फिरून एन्जॉय चाललंय नाव पुकरस तोपर्यंत, म्हणजे जोड अं, भेटस तोपर्यंत.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
चालेल चालेल.
अं, दादा नमस्कार.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश पाटील बबलू.
अं, नाव तुमचं? बबलू. आज हरण्याला घेऊन आलाय काय?
हो,
अं, कसं काय जमले शर्यत?
शर्यत जमून आलेलं आहे आम्ही बॅनरवरती.
अं, किती वर अं, जमले काय?
आमची झाली अर्धे घोड्यावरती.
अर्ध्या गोंड्यावरती तरी चांगलीच म्हणावी लागेल.
हा, शर्यत चांगली झालेली आहे आणि शर्यत बघण्यासारखी होईल.
अं, म्हणजे कधी नंदी अं, हरणे कधी पळताना दिसेल आत्ता? अं, दुपारी का
आता दुपारी म्हणजे बारा नंतर दिसेल मैदानामध्ये.
बारा नंतर?
हां, धन्यवाद, धन्यवाद.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.